नमस्कार. आज दिनांक 26/9/2024ला आपण मलेशियन डॉर्फ नारळ श्री डॉक्टर ज्ञानोबा तांदळे केज डॉक्टर साहेबांनी जो नारळ बुकिंग केलेला आहे मलेशियन डॉर्फ, आता बघू शकतो आपण सिलेक्शन करून रोपं द्यायची चाललेली आहे. जी बारीक रोपं आहे ती बाजूला काढली जातात, कारण आपल्याकडे रिबॅगिंग हा प्रकार असतो. जो माल राहतो तो आपण मोठ्या बॅगला डिस्पॅच करत असतो. आता मलेशियन डॉर्फ नारळ जर म्हटलं तर हे रोप लावल्यापासून 3 वर्षात त्याला फळधारणा चालू होते. नारळ पाण्यासाठी चालणारी जात, त्याचबरोबर उत्पादन आपल्याला 3 वर्षात चालू होते. अशी खात्रीची रोपं बघू शकतो आपण. सिलेक्शन करून रोपं भरायची चालू आहेत. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आता ही जी रोपं आहेत ही स्वतः आपण बनवलेली रोपं आहेत. क्रॉस पॉलिनेशन करून जी रोपं बनवली जातात त्याचा गुणधर्म म्हणजे आपल्याला लावल्यापासून 3 वर्षात फळधारणा चालू होते. नामा इथलं गाडे वे
नाही मोजले इथं.
हो, यातलं काढ 2 रोपं
तुम्ही मोजून काढली जा.
बघू शकतो आपण.
त्यांना सांग मोजायला तिकडे आता तिला.
हे आतली अशा प्रकारची रोपं ही पानं फाटलेली म्हणजे रोप वाढायला चालू होते. त्याच्या पुढचं पण तिथलं पण बघ जाड बुंदा असतो रोपांचा. काढ द्या पुढचं पण बघ तसं, कारण आता आमचं रिबॅगिंग चालू असतं. तण काढा पिशवीतलं. आता आमचं जे रिबॅगिंग चालू आहे त्यामुळे शेतकरी बंधूंना जी ऑर्डर करायची आहे ती आजच्या आज बुकिंग डॉक्टर साहेबांनी केलेलं आहे आणि ती रोपं आपण लोडिंग करत आहोत. एक तासापूर्वी बुकिंग आलेलं आहे आणि ह्याच गाडीमध्ये आपण सागवान टिश्यू कल्चर बर्मा जातीचं सरळ वाढणारं बिना फांदी न येणारं टिश्यू कल्चर गॅरंटेड रोप, स्वतःची लॅब असल्यामुळे खात्रीची रोप हे आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर सरांनी पांढरी जांभळ घेतलेली आहे, सफेद जांभळ जी व्हाईट जांभळ म्हणतो आपण ती. अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी 1982ची 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. आता आपल्याकडे हाच नारळ 60 किलोच्या बॅगला पण रिबॅगिंग झालेला समोरच्या बाजूला दिसतोय बघा. ते रोप 1 वर्ष वाढवून शेतकरी बंधूंना 850 रुपयांनी दिलं जातं. हा नारळ 350 रुपयांनी इथं जागेवरती दिला जातो. अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाची माहिती घेणार आहोत. गणपती तण काढा पिशवीतलं. आता ज्ञानोबा तांदळे डॉक्टरांनी जे बुकिंग केलेलं आहे 1 तासापूर्वी, आजच्या आज त्यांना डिलिव्हरी, अशा प्रकारचे नियोजन असतं. खात्रीशी रोपाबरोबरच सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन. आता हा जो नारळ आहे हा नारळ संकरित जात असल्यामुळे आणि नारळामध्ये 600 मिली पाणी असते. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला हे सर्व पाहता येते. नारळाची लागवड आपण बांधाला 15 फुटाला करायची आहे आणि रोप बरोबर 3 वर्षात आपल्याला फळधारणा चालू होत्या. 12 किलोच्या बॅगमधील हे रोप आहे.
नारळ जर म्हटलं तर आपण खड्डा जो घेतो तो साधारण आपण 1 फूट बाय 1 फूट बाय 1 फूट उंचीचा घ्यायचा. त्यामध्ये खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, मोठं मीठ 1 किलो हे सर्व टाकून मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी व सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीन ही साधारण 1 किलो ह्युमिक ॲसिड, 1 किलो 12-61 आणि 125 ग्रॅम 22 टीन घ्यायचं आहे आणि झाडाला आपण आळवणी द्यायची आहे.
नारळ काय डोळं नाहीत काय गावात काढायला?
दुसऱ्या आणि सातव्या दिवशी एक महिन्यात त्याला 50 ग्रॅम रिंग पद्धतीनं खत द्यायचं DAP आणि मातीची भर लावायची. अशा प्रकारे नियोजन केलं तर आपण बांधाला ही लागवड 15 बाय 15वरती करू शकतो. आता नारळाचं उत्पादन सरासरी हे झाड 3 वर्षानंतर आपल्याला उत्पादन चालू होतं. एका झाडापासून आपल्याला 350 ते 450 नारळ मिळतात. सरासरी नारळ पाणी म्हटलं तर जाग्यावरती 20-22 रुपयानं व्यापार लोक घेतात. आपण विकत घेताना हाच नारळ 40-50 रुपयाने घेत असतो. आणि नारळ पाण्यासाठी चालणारी जात म्हटलं तर मलेशियन डॉर्फ बुटकी जात असत्या, जमिनीपासून फळधारणा. सरासरी 20 रुपये हा जागेवरून जातो. एका वर्षामध्ये आपल्याला 350 ते 450 नारळ, सरासरी 350 नारळ पकडले तर एका झाडापासून आपल्याला 7,000 रुपये वार्षिक उत्पादन, आयुष्यमान 50 वर्षे असतं. आणि क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर अनुदानला बिल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे, शासकीय नर्सरी असल्यामुळे आपल्याला फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, ह्या सर्व योजनेसाठी आपल्याला अनुदानसाठी बिल मिळतं. बघू शकता आता रोप बुटकी जात असल्यामुळे त्याचा बुंदा बघू शकतोय.
मोठं काय झालं होतं?
फक्त नारळालाच मीठ वापरायचं आहे, इतर रोपांना मीठ वापरायचं नाही.
जमिनीत जायला लागलं.
आपल्याला रोपावर खत पाण्याचं नियोजन दिलेलं असतं, त्या पद्धतीनं फॉलो करत जायचं आहे, एक्स्ट्रा काही वापरायचं नाही. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. जवळजवळ आपल्या नर्सरी 1982ची आहे, 40 कोटीचा टर्नओव्हर आहे, 250 कामगार आहेत. महाराष्ट्रातली सर्वात मोठी नर्सरी. आता ही पानं फाटलेली आहे, त्याचा अर्थ हे झाड वाढायला ग्रोथ करत असतं. सिलेक्शन करून रोपं दिलेले आहेत. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.